इयत्ता 9वी, विषय गणित भाग 2, व्हिडिओ क्रमांक 28, घटक त्रिकोण रचना. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये त्रिकोण रचना या प्रकरणातील रचना क्रमांक 1, त्रिकोणाचा पाया, पाया लगतचा एक कोन आणि उरलेल्या दोन बाजूंच्या लांबींची बेरीज दिली असता त्रिकोण काढणे ही त्रिकोण रचना अभ्यासणार आहोत. यासाठी काही उदाहरणे अभ्यासणार आहोत. उदाहरण, त्रिकोण PQR असा काढा की पाया QR बरोबर 4.2 सेमी, कोन Q बरोबर 40 अंश आणि PQ अधिक PR बरोबर 8.5 सेमी. विद्यार्थी मित्रांनो, सदरच्या उदाहरणातील त्रिकोण रचना करण्यासाठी आपण सुरुवातीला एक कच्ची आकृती काढू. आता सदरच्या या रचनेतील काही महत्त्वाच्या बाबी आपण सुरुवातीला पाहू. यामध्ये Q dash P dash S म्हणजेच बिंदू Q, बिंदू P व बिंदू S हे एक रेषीय बिंदू आहेत व PS बरोबर PR. त्यानंतर QS बरोबर PQ अधिक PS. या ठिकाणी दिलेल्या या रचनेमध्ये PS बरोबर PR आहे, म्हणून या ठिकाणी PS च्या बदली आपण PR लिहू. दिलेल्या या उदाहरणामध्ये PQ अधिक PR बरोबर 8.5 सेमी आहे, म्हणून QS बरोबर PQ अधिक PR बरोबर 8.5 सेमी, म्हणजेच QS बरोबर 8.5 सेमी. सदरची ही रचना करण्यासाठी आपल्याला QS बरोबर 8.5 सेमी घ्यावा लागेल. त्याचप्रमाणे तयार होणारा त्रिकोण PSR मध्ये PS बरोबर PR आहे. या ठिकाणी बिंदू P हा रेख SR च्या लंब दुभाजकावर आहे. किरण QS व रेख SR चा लंब दुभाजक यांचा छेदनबिंदू म्हणजे बिंदू P आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या या उदाहरणातील त्रिकोण रचना करण्यासाठी आपण सुरुवातीला कच्ची आकृती काढल्यानंतर या रचनेतील काही महत्त्वाच्या बाबी आपण सुरुवातीला पाहिलेल्या आहेत. आता आपण प्रत्यक्षात दिलेल्या उदाहरणातील त्रिकोण रचना करू. दिलेले उदाहरण म्हणजेच त्रिकोण PQR असा काढा की पाया QR बरोबर 4.2 सेमी, कोन Q बरोबर 40 अंश आणि PQ अधिक PR बरोबर 8.5 सेमी. दिलेल्या उदाहरणातील त्रिकोण रचना करण्यासाठी सुरुवातीला आपण पट्टीच्या सहाय्याने 4.2 सेमी इतके अचूक माप घेऊन त्रिकोणाचा पाया रेषाखंड QR काढू. त्यानंतर रेषाखंड QR चे 4.2 सेमी इतके माप येथे नमूद करू. त्यानंतर दिलेल्या उदाहरणामध्ये कोन Q बरोबर 40 अंश दिलेला आहे. या ठिकाणी आपण कोन Q काढण्यासाठी रेषाखंड QR च्या Q या बिंदूवरती कोन मापक ठेवून 40 अंश मापाचा कोन निश्चित करून पट्टीच्या सहाय्याने बिंदू Q मधून जाणारा एक किरण काढू. त्यानंतर सदरच्या या किरणावरती D हा बिंदू घेऊ. अशा पद्धतीने आपण Q या कोनाची रचना केलेली आहे. आता Q या कोनाचे 40 अंश इतके माप या ठिकाणी नमूद करू. अशा पद्धतीने आपल्याला 40 अंश मापाचा कोन Q मिळेल. आता दिलेल्या या उदाहरणामध्ये PQ अधिक PR बरोबर 8.5 सेमी दिलेले आहे, म्हणून पट्टीच्या सहाय्याने कंपासामध्ये 8.5 सेंटीमीटर इतके अचूक माप घेऊन कंपासाचे लोखंडी टोक Q या बिंदूवरती ठेवून कंपासामध्ये 8.5 सेंटीमीटर इतके अचूक माप घेऊन किरण QD वरती 8.5 सेमी इतक्या अचूक अंतरावरती एक कंस घेऊ. सदरचा हा कंस किरण QD ला ज्या ठिकाणी छेदतो तो छेदनबिंदू निर्देशित करून त्या ठिकाणी S हा बिंदू घेऊ. त्यानंतर पट्टीच्या सहाय्याने रेषाखंड SR काढू.
आता रेषाखंड SR चा लंब दुभाजक घेऊ. त्यासाठी कंपासाचे लोखंडी टोक रेषाखंड SR च्या बिंदू S किंवा बिंदू R वरती कंपासाचे लोखंडी टोक ठेवून रेषाखंड SR च्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर सदरच्या या कंपासामध्ये घेऊ. त्यानंतर सदरचे हे माप न बदलता कंपासाचे लोखंडी टोक R या बिंदूवरती ठेवून रेषाखंड SR च्या डाव्या बाजूस एक कंस घेऊ. आता सदरचे हे माप न बदलता कंपासाचे लोखंडी टोक R या बिंदूवरती ठेवून रेषाखंड SR च्या उजव्या बाजूस एक कंस घेऊ. त्यानंतर कंपासातील हे अंतर न बदलता कंपासाचे लोखंडी टोक S या बिंदूवरती ठेवून रेषाखंड SR च्या डाव्या बाजूस घेतलेल्या कंसाला छेदून जाणारा एक कंस घेऊ. त्यानंतर हे अंतर न बदलता कंपासाचे लोखंडी टोक S या बिंदूवरती ठेवून रेषाखंड SR च्या उजव्या बाजूस घेतलेल्या कंसाला छेदून जाणारा एक कंस काढू. आता सदरचे हे कंस ज्या ठिकाणी छेदतात तो छेदनबिंदू निर्देशित करून पट्टीच्या सहाय्याने एक रेषा काढू. आता सदरची ही रेषा M ही रेषाखंड SR चा लंब दुभाजक आहे. सदरचा हा लंब दुभाजक किरण QD ला ज्या ठिकाणी छेदतो त्या ठिकाणी P हा बिंदू घेऊ. आता बिंदू P हा रेख RS च्या लंब दुभाजकावर आहे. तसेच किरण QS व रेख RS चा लंब दुभाजक यांचा छेदनबिंदू म्हणजे बिंदू P आहे. आता पट्टीच्या सहाय्याने रेषाखंड PR काढू. त्यानंतर दिलेल्या या रचनेमध्ये रेख PS एकरूप रेख PR आहे. केलेल्या या रचनेनंतर आपल्याला त्रिकोण PQR मिळेल. अशा पद्धतीने आपण त्रिकोणाचा पाया, पाया लगतचा एक कोन आणि उरलेल्या दोन बाजूंच्या लांबींची बेरीज दिली असता त्रिकोण काढणे ही त्रिकोण रचना आपण करू शकतो.
धन्यवाद.